तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढा लोकसभा मतदारसंघासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे बेरजेचे राजकारण. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तम जानकर यांना डॅमेज कंट्रोल करत दिला मोहिते पाटलांना धक्का. मोहिते पाटील यांच्या पक्षप्रवेशानंतर फडणवीस यांनी वाढवली माढा लोकसभा मतदारसंघात गती. शरद पवारांनी डाव टाकल्यानं माढा लोकसभा मतदारसंघात चुरस निर्माण झाली आहे. भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करत तुतारी हाती घेतली. त्यांना लोकसभा निवडणुकीची उमेदवारी घोषित झाली आहे. या सगळ्या घडामोडींमुळे माढ्यातील लढत रंगतदार झाली आहे. माढा भाजपकडे राखण्यासाठी आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सक्रिय झालेत. डॅमेज कंट्रोल करण्यासाठी फडणवीस ॲक्टिव्ह मोडमध्ये. सोलापूर माढ्यातील लोकप्रिय नेते उत्तमराव जानकर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा देण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे महायुतीची, विशेषतः भाजपची धाकधूक वाढली आहे. जानकरांना फडणवीसांनी नागपुरात भेटीसाठी बोलावलंय. विशेष म्हणजे त्यांच्यासाठी बारामतीला एक खास चार्टर्ड प्लेन पाठवण्यात आलंय. उत्तमराव जानकर सकाळी साडे सात वाजता बारामतीहून चार्टर्ड प्लेननं नागपूरला रवाना झाले. त्यांच्यासोबत भाजपचे विद्यमान खासदार आणि उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, शहाजीबापू पाटील देखील नागपूरला जाण्यासाठी निघाले. जानकरांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा देऊ नये यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू केला आहे.